आणि औरंगजेबाची कबर कधी तुटणार नाही हे मी तुम्हाला सांगतो, कारण या सरकारमध्ये तेवढा दम नाही आहे. जर का तोडायची असती ना, जसं ते माहीमचं तोडलं राजसाहेबांनी सांगितलं तसं एका रात्री तोडू शकतात, पण यांना तोडायची इच्छाच नाही आहे. यांना फक्त आपल्या हिंदू लोकांना भडकवण्याची कामं करायची. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांनी आता मागणी केली की औरंगजेबाची कबर जी आहे ती महाराष्ट्रातून म्हणजेच नव्हे भारतातून हे काढून टाका. मला ह्या गोष्टीवर सविस्तर करत तुमच्याशी बोलायचं आहे की औरंगजेबाची कबर एवढं वर्ष झालं कोण काय बोललं नाही की ही काढली पाहिजे, ही तोडली पाहिजे, पण आत्ताच या विषयाला का हात घातला? आपण पाहतोय ट्रेंडिंगवर टॉपिक झाला आता हा. आता मला सांगा, संतोष देशमुख यांचं जे प्रकरण झालं ते प्रकरण केवढं चाललं आणि त्याच्यामध्ये सरकारमधली मंत्रिमंडळामधले हे dhananjay munde आणि हे वाल्मिक कराड आणि त्यांच्या खाली मग ते सगळे, मग त्याच्यानंतर ते कोणते खोक्या म्हणून ते प्रकरण, म्हणजे हे प्रकरण सगळे चालू असताना, गरम प्रकरण होत असताना औरंगजेबाचं मध्ये काढलंय. म्हणजे हे प्रकरण जे आहे सरकारमधले जे मंत्रिमंडळामधले जे नेते करतात हे झाकून ठेवण्यासाठी म्हणून हे सगळे जे प्रकरण ना ते बंद करून, संतोष देशमुख सारखे प्रकरण बंद करून हे औरंगजेबाचे किंवा मग हिंदुत्वाचं हे काल परवा आपले राजसाहेब बोलले गंगाजल, मग त्यांची बदनामी, हे सगळे मुद्दे काढतायत. म्हणजे हे सरकारवरचे सगळे जे डाग आहेत ना, ह्यांनी जे कामं केलेत किंवा ह्यांच्यावर ज्या टीका होत आहेत त्या सगळ्या टीका हे लोकांनी दुर्लक्षित करावं म्हणून हे औरंगजेबाची कबर किंवा मग ते संतोष जुवेकर तो काय तो मराठी ॲक्टर तो काहीतरी बोलला औरंगजेबाबद्दल, किंवा अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आता दाखवल्या जातात. म्हणजे काय, कुठलाही मुद्दा असेल तर मग हिंदुत्वाचं कोण बोलतं तर bjp बोलतं, तर हिंदुत्वाचा मुद्दा लगेच घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर सगळ्यांनी बोलायचं. विश्व हिंदू परिषद आणि हे बजरंग दल, आता हे दोघं उठले, हे उठले आणि काय बोलले की बाबा हे आता कबर हटली पाहिजे. मला सांगा, हे लोक सत्तेमधले अंगीकृत संघटना हे भाजपचे आणि हे स्वतः उठून बोलतात आम्ही आंदोलन करू नाही, तर मला काही गोष्टच कळत नाही. आणि ती गोष्ट झाली, चला त्या गोष्टी चला ठीक आहे. आता मला एक गोष्ट सांगा, आपल्याला जी गोष्ट संतोष देशमुखची आहे ती एवढी ज्वलंत गोष्ट, किंवा आता जी परवाची गोष्ट आहे की एक शेतकरी आहे त्याने आत्महत्या केली, पण तो आता साधा सुद्धा शेतकरी नव्हता बरं का, त्या शेतकऱ्याला चांगली शेती करणारा शेतकरी म्हणून त्याला सर्टिफिकेट दिलं होतं. म्हणजे चांगला शेतकरी तो मरताना आत्महत्या करताना एक लेटर लिहितो आणि सांगतो की सरकारच्या भरपूर चुका होत आहेत, सरकारचं सुरळीत लक्ष नाही आहे शेतकऱ्यांवर, म्हणून त्यांनी आत्महत्या केली. ह्या सगळ्या गोष्टी असतील किंवा मग अपहरण होत आहेत, कुठे काय होत आहे, ह्या सगळ्या सरकारच्या चुका आहेत. सरकारमधले जे मंत्रिमंडळ आहेत त्यातले जे मंत्री आहेत हे सगळ्यांच्या चुका हे निस्तरण्यासाठी म्हणून हे औरंगजेबाच्या कबरीचं प्रकरण बाहेर काढले जाते. मग काही यूट्यूबर्स आहेत जे भाजपवाले आहेत ते लोक ह्या कॉन्ट्रोवर्सी जास्त चालू करायला लागले आहेत. मग हे औरंगजेबाच्या कबरीवर किंवा मग आपण हिंदू आहे आणि आपण हिंदूने एकत्र आलं पाहिजे किंवा मग ह्या सगळ्या गोष्टीवर आपण कसं बघितलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगतायत. म्हणजे कुठल्याही तुमच्या चुका निस्तरण्यासाठी राजसाहेब बोलतात ना प्रत्येक वेळेला की तुमच्या चुका म्हणजे सरकारच्या चुका ह्या निस्तरण्यासाठी म्हणून सरकार काय करतं, प्रत्येक वेळेला एक स्ट्रॅटेजी यांची की नवीन काहीतरी आणायचं. आणि आता हे नवीन काय आणलं तर औरंगजेबाची कबर हटली पाहिजे. ही हटणार तर नाही आहे, ह्यांच्यात दम तर नाही आहे. हे सरकारमधले जे लोक आहेत ना, हे सगळं फक्त बोलता आम्ही तोडू. अरे तुमचं सरकार आहे, तुमच्या दम नाही तोडायचं, तोडायचं बोलता आणि तुम्ही एका रात्री तोडली पाहिजे. आजपर्यंत फक्त तोडणार तोडणार बोलता. मी तुम्हाला खरं सांगतो ना, हे कोणी काही तोडणार नाही, काही गोष्ट काहीच होणार नाही. पण ह्यांना फक्त काय नाही, हे जे विषय आहेत ना, हे संतोष देशमुख प्रकरण असतील, बाकीचे सगळे जे विषय, त्याला लोकांनी गालबोट नाही लावलं पाहिजे, त्याला लोकांनी बोलतात ना प्रश्न विचारले नाही पाहिजे, म्हणून ही औरंगजेबाची कबर ही तोडली पाहिजे आणि मग त्याच्यावर हिंदू लोकांनी जागृत व्हा, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. मित्रांनो, म्हणून मला असं वाटतं तुम्ही एक जागृत समाजाचा नागरिक म्हणून विचार करा की हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्हाला यांना ठगलं जातंय आणि त्यासाठी मित्रांनो हे सगळ्या ज्या सरकारच्या चुका आहेत ह्या बाजूला ठेवून तुम्हाला हे हिंदू म्हणून एकत्र आणतायत आणि फक्त फक्त आणि फक्त हे लोक बोलबच्चन करतायत की आम्ही औरंगजेबाची कबर तोडू. सरकार ह्यांचा, सत्ता ह्यांची, सगळ्या गोष्टी ह्यांच्या. आता ते राजसाहेबांनी जेव्हा मागच्या गुढीपाडवा मेळाव्यात सांगितलं, जे माहीमचा दर्गा होता एका रात्री पाडला का नाही तो दर्गा एका दिवसात, मग तुमच्यात दम असेल ना तर मग हे ज्या औरंगजेबाची कबर आहे ना तुम्ही पाडायचे पाडायचे बोलता, पाडून दाखवा ना. हे लोक पाडू शकत नाही, हे लोक पाडणारच नाही. ह्यांना फक्त आहे ना ते बोलतात ना हिंदू लोकांचं रक्त जे आहे ना सळसळलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, म्हणून हे सगळ्या गोष्टी कॉन्ट्रोवर्सी म्हणून करतात. ह्या गोष्टी होणार नाही, आजपर्यंत कधी झाल्या नाही, ह्या सगळ्या गोष्टी आजपर्यंत कोणी बोलल्या नाही, पण आत्ताच ह्या गोष्टी काय होतात ह्याच्यामुळे काहीतरी राजकारण आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळे हे सरकारमधले लोकच बोलतात. जर का ऑपोजिट लोक असतील बोलत असेल तर आपण एक वेळेला बोलू शकतो, पण हे सरकारमधले लोकच बोलतात आम्ही पाडू. आता मला पण बघायचं हे किती पाडतात. हे सगळं आहे ना बाकीचे सरकारचे भोंगळे कारभार आहेत ना, हे झाकण्यासाठी म्हणून हे सगळे आहे ना प्रकरण आणतायत. हे मला असं वाटतं तुम्ही लक्षपूर्वक याची नोंद घेतली पाहिजे आणि येणाऱ्या गुढीपाडव्याला राजसाहेब प्रत्येक ह्या मुद्द्यावर मुद्देसूद बोलतील तेव्हा आपण वाट पाहूया. मला तुम्हाला जाता जाता फक्त एवढं सांगायचं आहे, हे सरकारमधले जे लोक आहेत ह्यांचे भ्रष्टाचार, ह्यांच्या मंत्र्यांनी केलेल्या चुका, हे शेतकऱ्यांवर केलेले अत्याचार, हे ते सगळ्या गोष्टी आहेत, हे ह्यांच्या झाकून ठेवण्यासाठी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना हे बाकीच्या गोष्टी बाहेर काढतात. एक गोष्ट लपवायची, दुसरी बाहेर काढायची, म्हणजे सरकार किती चांगलं आहे हे दाखवण्याचा सगळा प्रयत्न आहे. त्यामुळे ह्याला बळी पडू नका आणि औरंगजेबाची कबर कधी तुटणार नाही हे मी तुम्हाला सांगतो, कारण ह्या सरकारमध्ये तेवढा दम नाही आहे. जर का तोडायची असती ना, जसं ते माहीमचं तोडलं राजसाहेबांनी सांगितलं तसं एका रात्री तोडू शकतात, पण ह्यांना तोडायची इच्छाच नाही आहे. ह्यांना फक्त आपल्या हिंदू लोकांना भडकवण्याची कामं करायची. तर मित्रांनो हेच राजसाहेब प्रत्येकाला सांगतात. मला असं वाटतं तुम्ही सुज्ञ आहे, तुमच्या लक्षात ते येईल, तुमच्या डोक्यात ते असेल, त्याच्यामुळे ह्या सरकारच्या चुका ज्या आहेत तुम्ही ते विसरू नका, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि बाकीच्या गोष्टी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राजसाहेब बोलतीलच. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.